तर रेडी आहे आपली चिकन हंडी. हे बघा, एकदम मस्त असा कलर आलेला आहे. टेस्टी झाले
मस्त.
हां, असे रेस्टॉरंट टाईप असे लागते ना.
छान झालं थोडंसं तिखट.
थोडी ती. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे पिऊ आहे. सो आज घरी आज मी स्वतः एक रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, चिकन हंडी.
चिकन आणि
घरी एकदा मी बनवली होती, खूप छान झाली, आवडली. आणि पुन्हा एकदा बोललो व्हिडिओ बनवूया मस्तपैकी आणि रेसिपी खूप छान होते. घरी म्हणजे जे आपण रेस्टॉरंटला वगैरे खातो ना तशी सेम चव लागते. आणि त्यामध्ये काय काय यूज करणार आहेत, कोणते कोणते पदार्थ टाकणार आहेत, कोणते मसाले टाकणार आहोत, ते सगळे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
मसाले.
तुम्ही जर घरी ट्राय करणार असाल ना तर एकदम कमी खर्चामध्ये खूप छान अशी रेसिपी होते, खूप झणझणीत होते. आपल्यावरती आहे कशी झणझणीत करायची आणि मी आज कशी करणार आहे.
हम्म.
चिकन मी बनवतो, मच्छी पिऊ चांगली बनवते, त्यामुळे मी मच्छीच्या भानगडीत पडत नाही. चिकन वगैरे असेल तर मी आवडीने, मला मला आवडतं ते बनवायला. तर आज मी रेसिपी आज मस्त बनवणार आहे. आज माझ्या हातच्या सगळेजण खाणार आहेत. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, तुम्हाला फ्री आहे, मला छोटीशी हेल्प होईल तुमच्याकडून. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आजच्या रेसिपीसाठी आहे ना इकडे तीनशे ग्राम चिकन घेतलेलं आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला ठेवायचं आहे कुकरला.
कुकर.
कुकरला लावायचं आहे. कुकरला आपल्याला दोन शिट्ट्या काढायच्या आहेत.
हम्म.
कुकरमध्ये टाकून घेऊया. तर कुकरमध्ये चिकन टाकून घेतलेलं आहे, ह्याच्यावरती आपल्याला टाकायचे आहे हळद आणि चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपण नंतर रेसिपीमध्ये तर ॲड करणार आहोत. इथे थोडं आपण याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतले. ह्याला मस्तपैकी दोन शिट्ट्या काढून घेऊ. थोडं पाणी ठेवू याच्यामध्ये,
थोडंसं पाणी.
थोडं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे.
बस झालं, बस झालं, बस झालं.
झालं.
हम्म.
ह्याच्यामध्ये पाणी एवढं ठेवायचं की ते परत आपल्याला ते आपण रश्श्यामध्ये पण यूज करणार आहोत, तर त्यासाठी थोडं पाणी जास्त ठेवायचं. अर्धा कुकर, हे बघा इथे एवढं पाणी घेतलेलं आहे. त्याच्या दोन शिट्ट्या काढून घेऊ. दोन शिट्ट्यामध्ये चिकन शिजून जाईल. तर आपल्याला ग्रेव्हीसाठी आहे ना इकडे एवढं साहित्य घेतलेलं आहे. इकडे खडे मसाले आहेत, अख्खे मसाले, त्यामध्ये चक्रीफूल, अजून काय आहे, वेलची,
वेलची नाही, सॉरी, <laughs> वेलची नाही, काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, धणे, तेजपत्ता आहे आणि दगडफूल आहे.
हम्म, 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 हम्म. ओके, हे सगळे आम्ही मिक्स करून घेतलेलं आहे. तिकडे एवढाच खडा मसाला घेतलेला आहे, मिरच्या घेतल्या आहेत आणि दोन कांदे घेतलेत आणि इकडे टोमॅटो आणि लसूण आहे.
हम्म. हम्म.
हे पहिलं टोमॅटो वगैरे कटिंग करून घेऊ, कांदा आणि टोमॅटो.
तर कांदा पहिला कटिंग करून घेऊ. असा कटिंग करायचं आहे,
उभा कापायचा.
उभा कापायचा आहे. ओके, आपल्या कुकरच्या दोन शिट्या झालेल्या आहेत आणि थोडा वेळ कुकर थंड करायला ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण हे सगळं रेडी करून घेऊ. टोमॅटो पण आपल्याला आहे ना असाच कटिंग करून घ्यायचा आहे, उभा मस्त असे उभे कटिंग करून घ्यायचे.
कांदा टॅमॅटो रेडी.
ओके, रेडी आहे.
मिरची पण कट करायची.
चला कढईत आपले तेल टाकून घेऊया. आपल्याला ग्रेव्हीसाठी हे सगळं भाजून घ्यायचे. चला तेल तापलंय, आपण हे अख्खे मसाले जे घेतलेले आहेत ना ते टाकून घेऊ.
खडे मसाले.
त्या अख्खे मसाले, खडे मसाले. ओके,
त्यात शाही जिरं पण घेतले हा, सॉरी.
शाही जिरं पण ॲड केलेलं आहे त्यामध्ये. ते भाजून घ्यायचे. इकडे लसूण आहे, मिरची, त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घेऊ याला. तेलामध्ये तर फ्राय केलं आहे. आता ह्याच्यावरती आहे ना थोडंसं एक दोन मिनटं जरा झाकण मारून ठेवूया, म्हणजे कसं जरा सॉफ्ट होईल एकदम.
झाकण करूया.
हे बघा मसाले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आणि मस्त सॉफ्ट पण झाला आहे कांदा वगैरे. आपण मस्त ह्याला मिक्सरला ग्राइंड करून घेऊ आणि त्याची प्युरी करून घ्यायची. तर कुकर खोलून घेऊया. हे बघा चिकन मस्त दोन शिट्ट्यामध्ये आहेत ना चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे आणि तेवढं तेल पण सुटलं आहे त्या चिकनला. आता हे चिकन आपण आता जो ग्रेव्ही केलेला आहे ना ह्याचा मसाल्याचा, तर त्याला आपण आता कढई ठेवून फ्राय करून घेऊया मस्तपैकी आणि नंतर मग फोडणी देऊया ना. चला.
तर आपण फोडणीसाठी आहे ना अर्धा कांदा आणि तीन पाकळ्या लसूण घेतलेली आहे. कांदा कापूया मस्त. कांदा तर बारीक कापायचा आहे आपल्याला, असं उभा नाही ठेवायचा, त्याला बारीक कटिंग करून घेऊ. असं बारीक कटिंग करून घ्यायचं फोडणीसाठी. चला कढईत आपले तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया लसूण. तेल चांगलंच तापलेलं आहे आणि कांदा व्यवस्थित परतून घेऊया. थोडा कांदा ब्राऊन झाला पाहिजे. तर याच्यामध्ये ॲड करायची आहे आपल्याला अद्रकची पेस्ट. मी पेस्ट बनवली त्यामध्ये अद्रक नव्हता टाकला, तर घरी आमच्या बनवलेली होती तीच पेस्ट आता ह्याच्यामध्ये यूज करतो आहे. आता जरा कांदा परतूया त्या पेस्टमध्ये. पेस्ट पण थोडी भाजली पाहिजे तेलामध्ये, परतून घेऊ जरा. तर अद्रकची पेस्ट चांगली फ्राय झालेली आहे. आता त्यामध्ये आपण हे जे तर त्यामध्ये आपण ही जी प्युरी बनवली आहे ना मसाल्याची, तर ती आपण त्यामध्ये टाकून घेऊया. बघा, थोडा चम्मच चालवायचा आहे त्यामध्ये. आणि तर याच्यामध्ये टाकायचं आता हळद. आता ही हळद गेली आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट, मसाले आपल्याला पाहिजेत तेवढे यूज करायचे त्यामध्ये. आणि त्यामध्ये आता ॲड करायचं आहे चिकन मसाला. आणि याच्यामध्ये आपण जे अख्खे मसाले यूज करतो ना त्याच्यात मस्त स्वाद येतो. आणि लवंग वगैरे काली मिरी आपल्याला पाहिजे तेवढ्याच प्रमाणात यूज करायची, नाहीतर ते ह्याला खूप तिखट तिखट लागतं नंतर. तर आपण काय जास्त यूज नाही केले त्यामध्ये अख्खे मसाले. तर थोडं चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊ याच्यामध्ये, कारण आपण चिकन जे बॉईल करायला टाकलं ना त्यामध्ये आपण मीठ टाकलेलं, कारण आपल्याला तेच पाणी ह्यामध्ये रश्श्यासाठी यूज करायचं आहे. हे बघा, मस्त आपला मसाला चांगला भाजून घेऊ साईडने, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत भाजायचं आहे त्याला.
हे बघा, मसाला मस्तपैकी भाजलेला आहे, कारण आपण कच्चं वाटण यूज केलं होतं, सगळे कांदे वगैरे सगळे कच्चे घेतले होते, त्यामुळे त्याला व्यवस्थित भाजावा लागतो. आता याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. आता याच्यामध्ये आपण हे चिकन टाकून घेऊया. मी एक कलेजी पण टाकलेली आहे त्यामध्ये. <laughs> हे बघा, हे बघा, मस्तपैकी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे आपलं पाणी होतं ह्या चिकनचं, तर तेच आपल्याला ह्याच्यामध्ये रस्स्यासाठी यूज करायचं आहे. कारण चिकन याच्यामध्ये आपण कसं बॉईल करून घेतलं असं आणि त्याचा सगळा हा जो रस्सा निघालेला असतो ना, हड्डीचा रस्सा, तर तो एकदम चवदार असतो. आता ह्याचंच बरेच जण आहे ना, बकऱ्याचं मटण वगैरे असेल ना, ह्याचा पाण्याचा आहे ना सूप करून पितात लोकं, खूप छान लागतं. आणि हे बघा, चांगला एकदम कलर सुटलेला आहे. आपण हे सगळं पाणी यूज करणार आहे याच्यामध्ये. आणि म्हणून आपण जे बॉईल जेव्हा करायला टाकतो ना, त्यावेळेस आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच पाणी त्यामध्ये घ्यायचं आहे. बघा, सगळं पाणी यूज करायचं आहे, थोडं पाणी टाकायचं नाही.
हम्म.
हे बघा, मस्त असा रस्सा झालेला आहे आणि तेवढाच घमघमाट पण सुटलेला आहे, स्वाद सुटलेला आहे एकदम चिकन हंडीचा. हे बघा, कलर पण आला आहे जबरदस्त. थोडा वेळ आपण उकळी काढू ह्याला आणि नंतर मग आपलं रेडी आहे चिकन हंडी.
हंडी.
आणि खरंच ही रेस्टॉरंटमध्ये आपण खातो ना, सेम तशी चव लागते आणि घरगुती असल्याचा त्याला कसा स्वाद येतो घर आपण घरी बनवल्याचा.
हम्म.
हे बघा, घरी नक्की एक दिवस ट्राय करा. एकदम सोपी साधी सरळ एकदम रेसिपी आहे. हे बघा, हे बघा, उकळी येते. थोडा वेळ आपण आहे ना त्याच्यावरती झाकण ठेवून घेऊ, एक मिनटं फक्त. हे बघा, थोडा वेळ आपण झाकण ठेवलं होतं, कसला बघा कलर आलाय, तरी आले एकदम तरी साईडनी. हे बघा, हे बघा, चांगली तरी आले आणि चिकन पण व्यवस्थित शिजलेलं आहे. कुकरला तर दोन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित चिकन आहे ना शिजतो. आणि हे बघा, मस्त आपला रस्सा पण झालेला आहे एकदम चिकन हंडी. चला, तर आपल्या इकडे चिकन हंडी रेडी झालेली आहे खायला आणि इकडे टेस्टिंग चाललाय. काय चिकू, हाय. खास मी बनवलेली रेसिपी टेस्ट करायला आज चिकूला घेऊन आलेले आहेत.
कशी आहे? मस्त.
ठीक आहे.
तिखट आहे ना थोडी? थोडे अख्खे मसाले, थोडे काळी मिरी आणि लवंग वगैरे थोडीशी मला वाटतं जरा जास्त झाले, कारण लहान मुलं जर खाणार असतील ना तर तिखट लागला.
लहान मिरची त्याच्यात मी बनवणार.
तू खाऊन बघ. ओके.
तू पहिल्यांदा बनव.
चिकन
मला चिकन
टेस्टी झाले.
मस्त झालं.
हां, असे रेस्टॉरंट टाईप असे लागते ना?
छान झालं, पण
थोडी तिखट आहे पण मस्त होते. आणि थोडी थोडी आंबट आंबट लागते ना अशी?
लिंबू पिवळा आवडत.
हां. <laughs> चिकू, आजच्या रेसिपीला किती रेटिंग देशील?
शंभर
शंभर. स्टार किती देशील? स्टार
दहा शंभरशे एक्क्याण्णव जास्त.
एवढे?
छान झाली पण मस्त झाली.
आवडली ना? मस्त. चिकन शिजलंय का?
हो,
चला.
ऐ ऐ ऐ out.
भारी झाली.
तर तुम्ही पण घरी ट्राय करा.
या बनवायला.
थोडी तिखट झाले चिकूचे इकडे reactions.
Bye bye
<laughs> तर चला, हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला बाय बाय, टाटा करा.
bye bye tata.
Bye bye.